नमस्कार, Peace Admirers या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. व्हिडिओचं टायटल आहे वराह पूजन करतील तुमच्या सर्व इच्छा पूर्ण. तर हे वराह पूजन नेमक्या तुमच्या कुठल्या इच्छा पूर्ण करणार आहे, तर ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर माहिती व्यवस्थित मिळण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि बघून झाल्यावर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे. वराह अवतार आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हा श्री विष्णूंचा अवतार. तर ह्या वराह पूजनाचं महत्त्व जाणून घेण्याआधी आपण या वराह अवताराविषयीची कथा थोडक्यात जाणून घेऊया, कारण त्याचे फायदे माहिती होण्याआधी ही कथा माहिती असणं खरंच आवश्यक आहे. श्री विष्णूंचे अवतार कोणते? मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वराह अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, गौतम बुद्ध आणि कल्की. तर हे असे श्री विष्णूंचे अवतार. तर ह्यातला तिसरा अवतार म्हणजे वराह अवतार. ह्या वेळेला पृथ्वीवरती अनेक धार्मिक कार्य चालायचे. होम, हवन, पूजा विधी, अगदी सर्वसामान्य माणूस पण धार्मिक वृत्तीचा असायचा. तर व्हायचं काय, प्रत्येक माणूस पूजा, अर्चा, स्तोत्र, मंत्र ह्याच्यामध्ये गुंतलेला असायचा आणि साधू ऋषी ही लोक तर कायम होम हवन करायचे. तर व्हायचं काय, ह्यानी पृथ्वीला बळ मिळायचं आणि ह्या पृथ्वीवर चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीजमुळे स्वर्ग लोकांमधल्या देवतांना पण बळ मिळायचं. तर हळूहळू देवतांची शक्ती वाढत चालली असं दानवांच्या लक्षात आलं आणि त्याचं कारणही त्यांनी ओळखलं की हे पृथ्वीवर हे जे सगळं कार्य चाललंय ना, त्यामुळे ह्या देवतांना शक्ती मिळते, त्यामुळे त्यांची पॉवर वाढत चालली. तर ह्या देवतांची जर पॉवर कमी करायची असेल तर पृथ्वीला नष्ट करायला पाहिजे, जेणेकरून पृथ्वीवरच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज पण नष्ट होतील, कुठलंही धार्मिक कार्य होणार नाही. तर ह्याचा विडा उचलला हिरणाक्ष ह्या राक्षसाने. त्याने पृथ्वी घेतली आणि एक रसातळाला नेऊन ती लपवली. म्हणजे असं म्हणतात की समुद्राच्या तळाला ती पृथ्वी नेऊन त्याने लपवली. आता देवतांचं अस्तित्व धोक्यात आलं तर सगळ्यांनी श्री विष्णूंना प्रार्थना केली की आता करायचं काय, हिरणाक्ष ह्या राक्षसांनी तर पृथ्वी पळवली, आता आपल्याला पॉवर कशी मिळणार, आपलं अस्तित्व धोक्यात आलंय, काय करायचं. त्यावेळेला ब्रह्मदेवांच्या नासिकेतना श्री विष्णूंचा वराह अवतार उत्पन्न झाला. म्हणजे वराह अवतार ब्रह्मदेवांच्या नासिकेतून बाहेर आला. तर हा वराह अवतार वाईल्ड बोर असं त्याला म्हणतात. तर ह्या वराह अवताराने पृथ्वी शोधायचं कार्य, पृथ्वी सेफली परत आणायचं कार्य हाती घेतलं. समुद्राच्या तळाशी गेला, आपल्या दाढेवरती पृथ्वी उचलली. हिरण्याक्ष यांनी भरपूर प्रयत्न केला वराहाला मारायचा, पण श्री विष्णूंचा अवतार त्याला कोण मारणार? तर इथे हिरण्याक्ष ह्या दानवाचा वध झाला आणि पृथ्वी पुन्हा आपल्या जागेवर आली, पुन्हा देवतांचं अस्तित्व सेव्ह झालं. तर असा हा श्री विष्णूंचा वराह अवतार. आता ह्या कथेवरना तुमच्या काय लक्षात आलं की वराह अवताराने पृथ्वीचं संरक्षण केलं, पृथ्वी वाचवली. पृथ्वी म्हणजे काय? आपल्या पायाखालची जमीन, आपलं अस्तित्व, आपलं घर, आपली राहती जागा, आपल्या आजूबाजूचं वातावरण, आपलं संरक्षण. तर वराह पूजनाने हे सगळे फायदे होतात. बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की आपलं एक छान असं घर असावं, सुंदर घर असावं, भले ते फ्लॅट का असेना किंवा एक छान अशी जागा घेऊन त्याच्यावर एक घर बांधावं किंवा बंगला बांधावा, असं अनेक जणांचं स्वप्न असतं. तर हे जर तुमचं स्वप्न असेल ना, तर वराह पूजन तुम्हाला नक्की फायदेशीर ठरेल. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुमचं राहतं घर किंवा तुमच्या नावावर असलेली जमीन जर धोक्यात असेल, म्हणजे कोणी त्याच्यावरती जर आपला हक्क सांगत असेल, कोर्ट मॅटर चालू असतील, कोणी त्याच्यावर केस घातली असेल आणि तुमची बाजू जर सत्याची असेल, तर इथेही तुम्हाला वराह पूजन नक्की फायद्याचं ठरेल. ह्याच्या व्यतिरिक्त जिथे आपण राहतो, काही वेळेला असं वाटतं की काहीतरी निगेटिव्ह गोष्टी आजूबाजूला चालू आहेत, कुठून तरी आपल्यावरती कुठला तरी धोका संभवतोय, तर अशा वेळेलाही वराह पूजन नक्की फायदेशीर ठरतं. तर अशा अनेक गोष्टींसाठी वराह पूजन फायदेशीर ठरतं. तुम्ही एक गोष्टीचा विचार केला, स्वप्नातलं घर, तुम्ही घर खरेदी करू शकता, जागा खरेदी करू शकता. आता खरेदी करणार म्हणजे ह्यासाठी लागणार पैसा. जर तुमचं स्वप्न पूर्ण होणार असेल तर त्यासाठी लागणारा पैसा तोही तुमच्याकडे येणार. त्यामध्येही जर काही अडथळे असतील तर तेही दूर होणार. पैसा येण्यामध्ये काही अडथळे असतील किंवा तुम्हाला नवीन ऑपॉर्च्युनिटीज पण निर्माण होऊ शकतील की ज्या मार्गाने तुमच्याकडे पैसा येईल, ज्यातून तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकाल. शेवटी काय, वराह पूजन तुमचं जागेचं, घराचं स्वप्न नक्की पूर्ण करणार. तुमच्यावर जर कुठले कोर्ट मॅटर जरी असतील, केस मॅटर जरी असतील, तर तेही सॉर्ट आउट व्हायला वराह पूजन तुम्हाला हेल्प करणार. तर हे वराह पूजन करायचं कसं?
जर तुमच्या आसपास वराह मंदिर असेल तर अगदी चांगलं. आमच्या इथे एक 40 किलोमीटर अंतरावरती हलशी ह्या गावात सुंदर असं भूवराह मंदिर आहे. तर असं जर तुमच्या आसपास जरी कुठेतरी जर वराह मंदिर तुम्हाला जर सापडलं तर तिथे जाऊन त्या देवाला साकडं घाला, प्रार्थना करा की माझं असं असं स्वप्न आहे किंवा माझे असे असे प्रॉब्लेम्स आहेत, त्यातून माझी सुटका कर किंवा माझं स्वप्न पूर्ण कर. तर तिथे जाऊन त्या देवाला प्रार्थना करायची. जर तुम्हाला मंदिर सापडत नसेल तर वराह अवताराचा फोटो तो एका पाटावर ठेवून त्याची पूजा करा. विष्णू अवतार आहे, फुलं, तुळशीपत्र हे तर विष्णूंना आवडतंच. तर अशा कुठल्याही याने तुम्ही वराहाची पूजा करू शकता. श्रद्धा इम्पॉर्टंट आहे, तुमचा विश्वास इम्पॉर्टंट आहे. तर हे वराह पूजन करायचं आहे. आणि ह्या वराह पूजनाच्या वेळी एक सोपा मंत्र, काही कॉम्प्लिकेटेड मंत्राची आवश्यकता नाही आहे. तुम्ही जर कॉम्प्लिकेटेड मंत्र पाठ करू शकत असाल तर तेही करू शकता, पण एक सर्वसामान्यांसाठी एक सोपा मंत्र आहे, ओम नमो भगवते वराह देवाय, ओम नमो भगवते वराह देवाय. तर ह्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. कधी करायचा? जमल्यास रोज करायचा, नाहीतर प्रत्येक मंगळवारी तरी ह्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तर वराह पूजन सुरू करा, त्याची आराधना सुरू करा आणि बघा तुमची एक एक स्वप्न कशी पूर्ण होत आहेत ते. तर मला वाटतं वराह पूजन ह्याचं महत्त्व तुम्हाला समजलंच असेल. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे आणि असे जर छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करायचं आहे. हा व्हिडिओ ज्यांनी कोणी शेवटपर्यंत पाहिलाय त्या सगळ्यांना माझ्याकडून thanks.